सगळे मंत्री साहेब, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आमदार सगळे एक लक्षात घ्या, गोंधळ आता फक्त सभागृहात ह्याच विषयावरती होतोय ना, मग हा कायदा पारित करा म्हणजे काय, ते एक म्हण आहे ना, म्हणजे गोंधळ म्हणतो की त्याला मला हिंदीमध्ये काय शोर म्हणतात ना, बरोबर? तर शोर आता बंद करा, आता शिकार करा हा कायदा पारित करून, नाहीतर लोक उद्या तुम्हाला कोणी पण असू दे, हा जर कायदा पारित झाला नाही तर महाराष्ट्रातले लोक तुम्हाला जनता माफ करणार नाही. या ठिकाणी आवर्जून मला सांगावंसं वाटतं, कारण की अनेक लोकांचे मन दुखवले गेलेत. वाटेल त्या परिस्थितीत गरजेचं नाही, हे झालंच पाहिजे. ही लोकांची मागणी आहे, केवळ माझी एकट्याची नाही आहे. मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला जे वाटतंय ना कोणाला, संपूर्ण महाराष्ट्रातल्या जे आता राज्यकर्ते आहेत, विरोधी पक्ष किंवा वेगवेगळ्या पक्षातल्या, मला आव्हान आहे माझं आव्हान आहे तुम्हाला, हे जर झालं नाही तर मग लोकांना वाटेल की तुमचं महाराजांवरती अजिबात प्रेम नाही आहे, आणि मला नाही वाटत की तुमचं तसं काय आहे, तुमचं महाराजांवरती प्रेम आहे तर ते कायदा पारित करून ते दाखवून द्या जनतेला. आता ही वेळ आहे का प्रत्येकाने फक्त नुसतं निवडणुकीच्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं, मग घेऊ नका ना, एकदा सांगून तरी टाका, नाही कायदा पारित करायचा ना तर सांगून टाका की आम्ही नाही करत, आम्हाला माहीत नाही कोण छत्रपती शिवाजी महाराज होते, एवढं धाडस तरी दाखवा ना, मग लोक तुम्हाला कुठं तुमचे सगळ्यांना, या सगळ्यांना कोणी पण असू दे त्यांना लोक जागा दाखवतील ना. लोक जेव्हा आमदार आणि खासदारांना निवडून देतात ती जनता आहे, जनार्दन आहे, लोकशाहीतले ते राजे आहेत, तुम्ही त्यांचे प्रतिनिधी द्या, त्यांच्या भावना लक्षात घेऊन जर केलं नाही तर तुम्हाला जे काय परिणामाला सामोरे त्या सगळ्यांना, सर्वांनाच, त्यांना काय मला सुद्धा सामोरे जावं लागणार.
तुमची महाराज साहेब, तुमची पुढची भूमिका काय असणार या विषयावर जर का पारित नाही झाला तर?
नाही नाही, ते त्यांना करावंच लागणार ना, पारित नाही झालं म्हणजे कसं नाही करणार, म्हणजे मग ते बेगडी तुमचं म्हणजे बेगडी प्रेम किंवा बेगडी आदर्श म्हणून असं म्हणजे महाराजांबद्दल तुम्हाला काहीच वाटत नाही असंच लोकांना म्हणजे मला आणि किंवा सर्वसामान्य लोकांना तेच वाटणार ना, याच्या पलीकडं काय.
पण महाराज साहेब, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपले मित्र आहेत आणि इतर गोष्टीत आपण बोलता, मग ही गोष्ट ऐकत नाहीत का ते आपले?
अरे बाबा ऐकून घ्या एक मिनिट, हा कायदा ते करणार, त्यांना करावाच लागणार.
आणि दुसरी गोष्ट, हे जे टिकली होते
आणि नाही केला ना तर महाराष्ट्र जनतेला महाराजांची शपथ आहे, तुम्ही त्या त्या तुमच्या लोकप्रतिनिधींना जाब विचारा फक्त.
आणि सातत्यानं ही जी भूमिका महापुरुषांच्या बद्दल ते एकाच विचारधारेच्या लोकांकडून जास्त वेळा झालेली आहे आणि त्याच विचारधारेचं सरकार आहे, त्यामुळे ते करत नाहीये.
हे बघा, ते विचार नाही नाही विचारधारा म्हणण्यापेक्षा ती विचारधारा ही विकृत लोकांची विचारधारा आहे. ते कुठल्या जातीतले नाही, ते कुठल्या पक्षातले नाही आहे, फक्त विकृती.
आता कोरटकर तर सगळ्या भाजपच्या नेत्यांच्या जवळ, त्याचे फोटो सगळे आहेत, राहुल स्वाल सगळे RSS आणि त्या भाजपच्या नेत्यांच्या जवळचे.
हा कोरटकर झाला, तो राहुल झाला, ऐकून घ्या एक मिनिट, कोरटकर झाला,
बहुजन समाजातला कुठलाही व्यक्ती असं महाराजांबद्दल आजपर्यंत गजावलेला नाही.
अबू आझमी झाला, हे झालं. उद्या मला सांगा, हे नावं आहेत, तुम्ही लक्षात घ्या. कोरटकर हा तो ते ही नाव जर हे नाही केलं तर उद्या अनिल होईल, सौम्या होईल, गोम्या होईल, कोणी पण होईल ना.
नाही, या सगळ्यांवरती गुन्हे दाखल करावेत असं वाटत नाही का महाराज साहेब आता?
नाही, गुन्हे दाखल करावेत नाही त्यांना, गुन्हे तेच सांगतो ना, हा कायदा एकदा झाला ना परत कोणी धाडस करणार नाही ना. नॉन बेलेबल ऑफेन्स सांगितलं आहे, 10 वर्ष किमान इम्प्रिझनमेंट विथ मॅक्सिमम फाईन. जे तुम्ही अट्रॉसिटीज किंवा बाकीच्या बाबतीत तुम्ही हे लागू करताना मग करा ना. कारण की ह्या शेवटी एक लक्षात घ्या, महाराजांनी, शहाजी महाराज असतील, राजमाता जिजाऊ असतील, संभाजी महाराज, यांनी आयुष्य वेचलं हो. आज मला सांगा ना, आज आपण ज्या म्हणजे आणि त्यांच्याबद्दलच आता असं बोललं जात असेल, ही चीप पब्लिसिटी आहे,
नाही, जे बोलतात
महाराज
थांबली पाहिजे.
त्यांना प्रोटेक्शन दिलं जाते.
एकीकडं जे महापुरुषांना होणारी बदनामी, त्याच पद्धतीने आता औरंगजेबाचं उदात्तीकरण होतंय, ज्यामध्ये औरंगजेबाच्या कबरीला केंद्र सरकार पैसा पुरवते असं हिंदू जनजागृती समितीनं दावा केला आणि हे माहिती अधिकारातून 2011 पासून 6.5 लाख पुरवलेत असं माहिती.
तुम्ही एक लक्षात घ्या, त्याबद्दल बोलू आपण. आणि एक लक्षात घ्या, औरंगजेब काय देव बिव नव्हता. कुठून आला तो औरंगजेब? हे सगळे परकीय सगळं आक्रमण होते.
महाराज साहेब, जे बोलतात त्यांना प्रोटेक्शन कसं काय मिळतं? परत लगेच दुसऱ्या दिवशी प्रोटेक्शन मिळते.
प्रोटेक्शन मिळणार नाही किती, असं काय प्रोटेक्शन काय? एक लक्षात घ्या, तुम्ही आता तुम्हाला सांगतो, म्हणजे आज सगळ्यात काय त्याला म्हणतात, प्रोटेक्शनच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर मला माहीत नाही, पण त्यावेळेस केनेडी का मला वाटतं केनेडीच बोलले होते की it is very easy to kill The President of United States, when a person, कोणी पण असो, decides to trade his life for him his, म्हणजे जेव्हा एखादा किती पण प्रोटेक्शन असलं आणि एखाद्याने ठरवलं मेलो तर चालेल पण ह्याला खलास करणार, ही वेळ येऊन देऊ नका. ही जशी ते जे बोलले त्यांची नीतिमत्ता भ्रष्ट झाली आहे त्यांना लागू होतं, हे कुठल्याही लोकप्रतिनिधीला ते लागू होतं. किती जरी प्रोटेक्शन असलं, कायदा पारित केलं नाही तर लोक काय तुम्हाला किती पण प्रोटेक्शनमध्ये जावं कोणी
महाराज साहेब, महाराष्ट्रातील प्रत्येक नेता हा छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याशिवाय भाषण चालू करत नाही आणि त्याच छत्रपती शिवाजी महाराजांचं, त्याच छत्रपती संभाजी महाराजांचा असं वारंवार अवमान होत असेल तर या राज्यकर्त्यांना यांचं नावाचं उल्लेख करणं ही चुकीचं ठरेल.
जनतेच्या आरोग्यासाठी.
तर एक वंशज म्हणून तुमची नेमकी यावरती काय प्रतिक्रिया? यांनी नाव वापरू नये छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांचं.
नाही. मी मगाशी मी बोललो ना त्याचं, मी ऑलरेडी
सुरुवात सांगितली.
नाही, नाही, हे नाव वापरू नये त्यांनी असं वाटतं का आपल्याला?
नाही मी मगाशीच सांगितलं ना, हा कायदा पारित केला नाही तर नाव वापरूच नका ना, घेऊच नका ना.
बरं.
महाराज काय जर तुम्हाला वाटतंय ना आधारस्तंभ म्हणता करा ना, काय प्रॉब्लेम काय?
महाराज साहेब, औरंगजेबाची कबर जी आहे त्याचं उदात्तीकरण होतं आणि ती काढली जावी अशी नवनीत राणांची पण मागणी आणि बऱ्याच नेत्यांची आता मागणी यायला लागली. तुम्ही कसं बघताय याच्याकडे?
तो काय देव नव्हता, त्याचं काही योगदान नाही, तो इथं आला होता, तो कोण आहे, तो काय इथला नव्हता. छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांचं जे श्रद्धास्थान आहे, त्यांचे मंदिर असतील, मस्जिद असतील, जे काय बाकीचे धर्मस्थळ असतील ते जपण्याचं काम केलं. ह्यांनी उलट केलं. मग ह्यांनी जर उलट केलं असेल तर मग ती काय ठेवण्यात काय अर्थ आहे? परत कोण म्हणणार तो हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिमचा विषयच येत नाही. तो इथला नव्हताच,
स्वराज्याचा.
तो चोर होता, लुटेरा होता. ते बाहेरनं आलेले हे लोक आहेत.
महाराज साहेब, आत्ता कायद्याच्या संदर्भात ह्या अधिवेशनात तो व्हायलाच पाहिजे, ही डेडलाईन आहे असं आपण म्हणतोय. चरित्र, कारण बरेच वर्ष झाले दरवेळा हे प्रकाशित करण्यात, त्याला काहीतरी कालमर्यादा असली पाहिजे किंवा काही डेडलाईन.
नाही नाही, मी तेच सांगितलं ना, ते ह्याच अधिवेशनामध्ये एकतर कायदा, त्यानंतर शासनमान्य इतिहास शासनानेच प्रकाशित करावा खंडपीठाच्या म्हणजे असं खंडन ह्याचं, आणि सिनेमॅटिक लिबर्टीवरती एक समिती नेमावी इतिहासकारांची, जेणेकरून कुठलंही तेढ निर्माण होणार नाही. या तीन गोष्टी प्रामुख्याने ह्याच अधिवेशनात त्यांनी कराव्यात.
महाराज साहेब, आपली भूमिका समजली आता. फक्त जर झालं नाही, भाजपचं सरकार आहे, झालं नाही तर आपण काय करणार याच्यावर हाच प्रश्न आला.
नाही ना, भाजप बीजपचं सोडून द्यावं, भाजप कोणाने मग ते करणार ना.
नाही, त्यांच्याच हातात आहे ना आता. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री तेच होते.
जर त्यांना वाटतंय ना भाजपला किंवा काँग्रेस, शिंदे साहेबांना गटाला, अजितदादा पवार गटाला किंवा मग उद्धव ठाकरे गटाला आणि अजून कुठले गट, काँग्रेस, अजून काय राहिलं आता पवार साहेबांच्या गटाला, तर तुम्हाला वाटतंय तर मग एकंदरीत तुम्ही एकमताने हे करा ना.
शरद पवार. पण नाही झालं तर काय आपली भूमिका?
आव करतील हो, हे काय करणार नाही, घास आहे का त्यांचा? त्यांनी सांगावं नाही करणार म्हणून, मग बघ उद्रेक किती होतोय आणि थांबवणार कसं मग
राजेशाही असते ना, आता तुमच्याकडे अधिकार असते तर तुम्ही काय शिक्षा दिली असती ह्या लोकांना?
कोणाला? राजेशाही असती
आणि अधिकार तुमच्याकडे असते तर तुम्ही काय शिक्षा दिली असती यांना?
पत्रकार परिषद झाली.
उगीचच त्या काळात कडेलोट हे तो निर्माण केला नव्हता. दुसरं काय,
कळलं.
अहो मला सांगा ना, ते मागं निघालं होतं ना नसबंदीचं काहीतरी ना का, ते तांबी बिंबी असं काहीतरी होतं ना. या अशा लोकांची जमात जर थांबायची ना, विकृत लोकांची आहे ना, या लोकांची नसबंदी केली पाहिजे. आणि ही नसबंदी मी जे म्हणतोय ना, हे तिन्ही जे मुद्दे आहेत, कायदा, त्यानंतर हे शासनमान्य इतिहास आणि सिनेमॅटिक लिबर्टी, हे केल्यानंतर या लोकांची आपोआप नसबंदी होणार आहे.